महाविकास आघाडीमध्ये Bhiwandi चा तिढा देखील वाढलाय. एकीकडे राष्ट्रवादीने उमेदवार जाहीर केल्यामुळे Congress चे पदाधिकारी संतापले आहेत. कोणत्याही परिस्थितीत Bhiwandi ची जागा Congress सोडणार नाही असा निर्धार आज बैठकीत करण्यात आलाय. पक्षाने वरून आदेश दिला तरी आम्ही काम करणार नाही, सर्व पदाधिकारी हे राजीनामे देतील, दयानंद चोरगेच अर्ज भरतील असा निर्धारही व्यक्त करण्यात आलाय.
जी जागा 2 दिवसापूर्वी NCPनी जाहीर केलेली आहे, ही आमच्या नेत्यांना विश्वासात न घेता ही जाहीर केलेली आहे. आणि माझी जर भूमिका जर तुम्हाला जर 2 दिवसापूर्वीसुद्धा मी सांगितलेली की मी कार्यकर्ते, जे कार्यकर्त्यांच्या मुलं आज मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि आज माझे कार्यकर्त्यांनी जर मला जर सांगितले की आपल्याला ही जागा लढवायची आहे, तर आम्ही आमच्या वरिष्ठांशी चर्चा केलेली आहे की जर ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर सुटत नसेल तर मैत्रीपूर्ण निवडणूक लढवा आणि मैत्रीपूर्ण निवडणूक लढायला सुद्धा माझी तयारी आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.